सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजप नेत्यांवर गंभीर असे आरोप केले. लोकसभा निवडणुकीत फडणवीस आणि इतर भाजप नेत्यांचा सोलापुरात दंगली घडवण्याचा प्लॅन होता, असा दावा प्रणिती शिंदेंनी केलाय. मतदानाच्या 2 दिवस आधी भाजपला कळून चुकलं की निवडणूक हातातून गेली आहे, त्यामुळे रक्ताचं राजकारण करत त्यांचा दंगल घडवण्याचा इरादा होता, असं देखील प्रणिती शिंदेंनी म्हटलंय. सोलापुरात पार पडलेल्या कृतज्ञता मेळाव्यात त्या बोलत होत्या.
देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावामध्ये दंगल लावणार होते 2 दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे. रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी ठरवले का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावल्या चार हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते लोक. त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि ती नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्यासमोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ती लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर FIR lodge करावं लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत होते. त्यांना सांगितलेलं की आता निवडणूक हातातून गेल्या भाजपच्या, म्हणून आता एकच उपाय आहे आपल्यामध्ये, दंगल लावा, लोकांमध्ये विभागणी करा, पेटवा पेटवी करा आणि निवडून या, असं त्यांना सांगितलं गेलेलं.